मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबई शहर चालकचा जो काही Cut Off आहे तर तो प्रत्येक कॅटेगरीनुसार सांगणार आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागणार आहे. तर बघा, मुंबई चालकचा जो काही Cut Off आहे तो अतिशय जास्त लागणार आहे मित्रांनो. आता त्याच्या मागचं कारण काय आणि कशामुळे तो Cut Off जास्त लागेल, कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल, सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मुंबई शहरचं जे काही पोलीस शिपायाचं ग्राउंड आहे त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना अडचणी येत आहे. आता तिथं काही विद्यार्थी 0 मार्क घेत आहेत. तर त्याचं मित्रांनो कारण असं समोर आलेलं आहे की जे काही मित्रांनो इलेक्ट्रॉनिक यंत्र म्हणजेच मित्रांनो ज्या काही चिपा बसवण्यात आलेल्या आहे टेक्नॉलॉजी, तर त्याच्यामध्ये खराबी आहे का आणि त्याच्यामध्ये तो गैरप्रकार आहे अशी एक नवीन बातमी समोर आलेली आहे. तर सगळं काही डिटेलमध्ये सांगणार आहे. दोन्ही अपडेट प्रत्येक म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. Police bharti संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कसा आहे, तर तो म्हणजे मुंबई ग्राउंडचा मुद्दा आहे. मुंबई शहरला जे काही ग्राउंड आहे, तर बघा सगळ्यात अगोदर महिला उमेदवारांचा आपण याच्यामध्ये विचार करू. तर महिला उमेदवारांचा जो काही यामध्ये महत्त्वाचं नुकसान म्हणजे कुठं झालेलं आहे, महत्त्वाचं म्हणजे त्या सांगण्याचा जो मुद्दा आहे तो लक्षात घ्या, ठीक आहे. तर नुकसान म्हणजे जिथं 50-100 मुली पळवायच्या तिथं या ठिकाणी 200 मुली पळवल्या जात आहे, म्हणजे पळत आहे. आणि त्याच्यामुळं काय होती, संख्या जास्त असल्यामुळं या ठिकाणी कोणी कोणाला धडकतंय, कोणी खाली पडतंय, कोणी जखमी होतंय आणि अशा कारणांमुळं या ठिकाणी योग्य विद्यार्थी तिथं चांगले मार्क घेऊ शकले नाही, असं त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं ग्राउंड जर सकाळी 5ला असलं तर संध्याकाळी 4ला होतं, म्हणजे हा किती चांगला या ठिकाणी प्रकार आहे, म्हणजे किती पारदर्शकपणे भरती होते. म्हणजे रात्रभर या ठिकाणी आता सकाळी 5ला जर ग्राउंड आहे, 6ला जर ग्राउंड आहे, तर विद्यार्थी रात्री 2-3 वाजेला ग्राउंडवरती येऊन बसतो, ठीक आहे. ती बसले, त्याच्यानंतर बिना जेवणाचं, त्याच्यानंतर तसंच दिवसभर बसायचं आणि या ठिकाणी भुके तिसं तिथं एकाच ठिकाणी बसायचं आणि दुपारी 4 वाजता तुमचं ग्राउंड होईल. म्हणजे यामध्ये काय होईल, तो विद्यार्थी जो काही ग्राउंड घेणार असेल, म्हणजे ज्याचं ग्राउंड असेल तो किती जाम होऊन जाणार आहे, म्हणजे काय मार्क घेईल तो दिवसभर तिथं त्याला बसून ठेवलेलं आहे बैलासारखं, जनावरांसारखं, आणि काय मार्क घेणार आहे तो. म्हणजे अशा पद्धतीने महिला उमेदवारांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर बघा, ज्या पुरुषांचं ग्राउंड मुंबईला झालेलं आहे तर त्यांच्याकडून अशी माहिती समोर आलेली पाहू शकतात की ग्राउंड टेक्नॉलॉजीमध्ये खूप गडबड आहे, आजच ग्राउंड वुमन झाली आहे. या ठिकाणी पाहू शकतात 800 मीटरला या ठिकाणी 0 मार्क आणि 100 मीटरला सुद्धा या ठिकाणी 0 मार्क आलेत आणि ग्राउंड खूप चांगलं झालं आहे. आणि आपण मित्रांनो म्हणजेच मित्रांनो महिला उमेदवारांचं जे काही ग्राउंडची प्रोसेस पार पडलेली आहे त्याच्यामध्ये समोरच्यांनी ही माहिती दिलेली आहे. आता पुरुषांच्या सुद्धा ग्राउंडमध्ये गडबड झालेली आहे, लक्षात घ्या. तर पाहू शकतात की ग्राउंड टेक्नॉलॉजीमध्ये खराबी आहे, म्हणजे मित्रांनो जे काही चिपा असतील, आता 0 मार्क कोणाला भेटतील बरं, 4 तर भेटू शकतात, 2 तर भेटू शकतात, 8 तर भेटू शकतात, 10 तर भेटू शकतात, कुठलेही इव्हेंट असू द्या, 1600 मीटर असो किंवा 100 मीटर, आता महिलांसाठी 800 मीटर असते. आता महिलांना 800 मीटरमध्ये किमान 4 तरी मार्क भेटले पाहिजेत, किमान 6 तरी. असं कोणी की तो 0 मार्क घेईल, म्हणजे इथं काही ना काही या ठिकाणी आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि पुरुषांच्या बाबतीतसुद्धा असंच आहे. तर तुम्हाला याच्यामधून एकच सांगण्याचा प्रयत्न करतोय की ग्राउंडचे जे काही मित्रांनो आहे त्याच्यामध्ये ग्राउंड फास्टमध्ये होतं आहे, कारण समोर चालून इलेक्शन लागणार आहे. लेखी परीक्षासुद्धा लवकर घ्यायची, या भरतीची प्रोसेस शासनाला लवकरात लवकर आटपून समोरची पोलीस भरती घ्यायची आहे 9000 किंवा 7000 जागांसाठी मित्रांनो. त्याच्यासाठी हा संपूर्ण चालू आहे मित्रांनो कार्यक्रम. भरती फास्टमध्ये घेऊन घ्यायची, विद्यार्थ्यांचं ग्राउंड घ्यायचं, त्याच्यानंतर निकाल लावायचा, कट ऑफ लावायचा, परीक्षा घ्यायची, फायनल मेरिट लावायचं आणि विद्यार्थी ट्रेनिंगला पाठवायचे. बस चालू आहे, चालू आहे मित्रांनो, फास्टमध्ये प्रोसेस चालू आहे. याच्यामुळे योग्य विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला याच्यामधून असा करतोय की जरी मित्रांनो याच्यामध्ये बघा टेक्नॉलॉजी खराब असो किंवा काही गडबड असो किंवा काही असो मित्रांनो, परंतु तुमचं काम आहे जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचं. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला पोलीस शिपाई चालकचा कट ऑफ मी दावणार आहे, मुंबई पोलीस शिपाई चालकचा. ठीक आहे, लक्षात घ्या. बघा समोर तुम्ही पाहू शकता तर भरपूर पुरुष आणि महिला उमेदवारांचा प्रश्न होता की सर कट ऑफ किती लागेल, कट ऑफ किती लागेल मुंबई शहर चालकचा. आता बघा कट ऑफमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, कट ऑफ चालकचा जास्त लागतो पोलीस शिपायाच्या बाबतीत. हे कसं ते मी तुम्हाला सांगतो. तर पाहू शकतात ओपनसाठी कट ऑफ 47 लागू शकतो, 46, 47 किंवा 45 पण. हा मित्रांनो जो काही कट ऑफ आहे लक्षात घ्या एक गोष्ट, चालकला दोनच इव्हेंट असतात, 1600 मीटर लक्षात घ्या, 1600 मीटर आणि गोळाफेक. याच्यामुळं काय आहे, आता कुठला विद्यार्थी आउट ऑफ गोळा फेकतो आणि कोणी कोणी आउट ऑफ 1600मध्ये मार्क घेतं, त्याच्यामुळं तो जास्त मार्क घेतो. आता 50 पण मार्क तो घेतो, त्याच्यामुळं काय होतं की 46 47 जवळपास कट ऑफ लागतोच मित्रांनो. कारण इथं दोन इव्हेंट आहे, इथं असं नाही की 3 इव्हेंट आहे, 3 इव्हेंट दिला तर तुम्हाला तेवढे मार्क भेटतील. इथं विद्यार्थ्यांच्या दोनच इव्हेंट असतात, परंतु ते आउट ऑफ असतात आणि चालकला विद्यार्थी प्रचंड मार्क घेतात हे मला माहिती मित्रांनो डायरेक्टली. याच्यासाठीच मित्रांनो इथं दोन इव्हेंट आहे म्हणून विद्यार्थी चालकचं लायसन काढता आणि या ठिकाणी फॉर्म भरता. ठीक आहे, लक्षात घ्यायचं तुम्हाला हे दोन इव्हेंट आहेत म्हणून. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. आता मित्रांनो चालकचं मित्रांनो कट ऑफ जास्त लागेल. हा कट ऑफ असा नाही की फेक आहे किंवा हे ते, हा कट ऑफ पूर्णपणे रिसर्च करू नये मित्रांनो. आतापर्यंत लागलेल्या अनेक ठिकाणाचा कट ऑफ, त्याच्यानंतर मुंबई चालकचा मागच्या वर्षी लागलेला कट ऑफ, त्याच्यानुसार ॲनालिसिस करून मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, लक्षात घ्या. तर याच्यापेक्षा कमी पण लागू शकतो, 1-2 मार्क किंवा 1-2 मार्क कमी तर लागू शकतो, पण 1 मार्क वाढू शकतो. ठीक आहे, लक्षात घ्या. ओपनचा लागू शकतो 47, त्याच्यानंतर OBCचा 44 मित्रांनो कट ऑफ लागणार आहे. त्याच्यानंतर SEBCचा सुद्धा OBCच्या दरम्यान SBCच्या दरम्यान कट ऑफ लागत असतो मित्रांनो, लक्षात घ्या. 1-2 मार्क मागं पुढं होऊ शकतात. नवीन या ठिकाणी आहे SEBC, त्याचा लागू शकतो 44. त्याच्यानंतर SC आणि STचा जो काही कट ऑफ आहे तो 41 ते मित्रांनो 40च्या दरम्यान लागू शकतो, 40 ते 41च्या दरम्यान. इथं सुद्धा विद्यार्थ्यांनी चांगले मार्क घेतलेले आहेत. त्याच्यानंतर NTB NTBचं सुद्धा असं आहे की OBC, त्याच्यानंतर मित्रांनो SCBCच्या दरम्यान हे असणार आहे. 44 ते 45च्या दरम्यान यांचासुद्धा Cut Off लागेल. त्याच्यानंतर म्हणजे NTमध्ये सर्व आल्या, NTB, NTC आणि NTD. ठीक आहे. त्याच्यानंतर विजेसुद्धा 44 ते 45च्या दरम्यान लागू शकतो, जास्तीत जास्त 46 अशा पद्धतीने लागू शकतो. त्याच्यानंतर EWS. आता EWSचं लक्षात घ्या मित्रांनो, EWSचं आतापर्यंत लागलेल्या मेरिटनुसार कोणत्या ठिकाणी कमी मेरिट लागलेलं आहे, कुठं 25 पण लागलेलं आहे आणि कुठं 36 पण लागलेलं आहे, कुठं 34 पण लागलेलं आहे. हे कशामुळं झालेलं आहे? कारण मराठा विद्यार्थ्यांना सेपरेट या ठिकाणी मित्रांनो एक कास्ट भेटली SCBC, त्याच्यामुळं ते तिथं चालले गेले आणि इथं कॉम्पिटिशन आता कमी आहे. त्याच्यामुळं मित्रांनो काय होईल, याचं जे काही मेरिट आहे, जो काही Cut Off आहे हा कमी प्रमाणात लागेल मित्रांनो EWSचा. त्याच्यामुळं लक्षात काय घ्यायचं आहे तुम्हाला की याचं असं निश्चित नाही आहे. मी जर तुम्हाला सांगून दिलं 44, 44पेक्षा पण कमी लागू शकतं, कारण इथं कमी विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला आहे आणि आतापर्यंत महाराष्ट्रभरामध्ये आपण पाहिलेलं आहे की EWSचं मेरिट कमी लागतं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर EWSचं मित्रांनो 44, 45 किंवा त्याच्या आसपासच लागेल किंवा त्याच्यापेक्षा कमीसुद्धा लागू शकतो. त्यामुळे हे सगळं तुम्हाला गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे. ठीक आहे. आता संपूर्ण कॅटेगरीनुसार मी तुम्हाला Cut Off सांगितलेला आहे. हा जनरल Cut Off आहे प्रत्येक कॅटेगरीनुसार मित्रांनो, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, तुम्ही किती घेतले ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, काळजी करू नका. आणि ड्रायव्हिंग टेस्ट चालकची तयारी जास्तीत जास्त तुम्हाला करायची आहे. एवढे मार्क तुम्हाला असतील तुम्ही बिनधास्त तयारी करा, तुम्ही पात्र आहे मित्रांनो. ठीक आहे. I hope video आवडलेला असेल, लक्षात आला असेल, लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. समोरची अपडेट समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.